सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तीव्र विरोधानंतर महायुती सरकारनं हिंदी सक्तीचा जीआर अखेर रद्द केलेला आहे. जीआर रद्द करताच नाशिकमध्ये मनसेनं एकच जल्लोष केला आहे. नाशिकमधील मनसेच्या राजगड कार्यालयाच्या बाहेर मनसे पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत जल्लोष केलेला आहे. ढोलताशांच्या गजरात मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडून हा आनंद उत्सव आज साजरा करण्यात आला आहे. दरम्यान 5 तारखेचा विजय मोर्चा आणि सभेला मोठ्या संख्येनं नाशिकमधून मनसैनिक Mumbai ला जाणार आहेत. ठाकरे बंधू हे 5 जुलै रोजी Mumbai मध्ये मोर्चा काढणार होते. मात्र त्याआधीच राज्य सरकारनं हिंदी सक्तीचा जीआर रद्द केल्यानं आता या मोर्चाचे रूपांतर विजयी सभेत होणार आहे. या विजयी सभेला नाशिकमधील मनसेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी Mumbai ला जाण्याच्या तयारीला लागलेले आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात मनसेचे प्रदेश चिटणीस सलीम शेख आणि प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
चा विजय झालेला आहे. हिंदू जननायक मान्य राजसाहेब ठाकरे आणि मान्य उद्धवसाहेब ठाकरेंनी जो मराठी भाषेचा जीआर महायुती सरकारला रद्द करावा लागला, महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाचा रेटा आणि दोन्ही ठाकरे बंधूंचा आवाज, त्यांची ताकद, त्याच्या पुढे महायुती सरकारला माघार घ्यावी लागली. त्यांचा पराजय झालेला आहे. त्यांचा आम्ही संपूर्ण मराठी माणसांच्या वतीनं निषेध करतो की ज्यांनी मराठी भाषा जबरदस्तीने मराठी माणसावर इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांवर लादली होती हिंदी भाषा. हिंदी भाषेला कोणाचाही विरोध नाही, परंतु पहिली ते चौथीपर्यंत ही हिंदी भाषा नकोय हे हिंदू जननायक राजसाहेबांचं पहिल्यापासून विरोध होता आणि ते आज विजयी झालेले आहेत. राजसाहेब, उद्धव साहेब, या महाराष्ट्रातील मराठी माणूस विजयी झालेला आहे. यापुढे सुद्धा महायुती सरकारला खूप मोठा धक्का बसणार आहे. हा मोठा धक्का आहे. घाबरून शेपूट घालून माघार घेतलेली आहे आणि त्यांनी मोर्चा काढून जरी दिला नसला, त्यांना वाटत असेल मोर्चा काढून दिला नाही, हा खूप मोठा विजय झालेला आहे.
हिंदी सक्तीचा जो जीआर आला आणि पहिल्यापासनं आदरणीय राजसाहेब ठाकरे हिंदी सक्तीच्या जीआरचा विरोध होता आणि खरं तर आणि संपूर्ण आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी मराठी माणूस एकटवला पुढे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि मला वाटतं सत्ताधाऱ्यांनी सुद्धा याची नोंद घ्यावी की महाराष्ट्रामध्ये ठाकरे बँडने जे ठरवलं ते करून दाखवतो आणि मला वाटतं सरकारला हा जीआर घेण्यास भाग पाडलेला आहे.
मागे घेण्यास भाग पाडलेलं आहे. आता असं वाटत असेल का बा मोर्चा निघाला नाहीये, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आदरणीय राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील 5 तारखेला विजयी सभेचा, नाशिकमधून आम्ही सर्व जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि मराठी माणूस या विजयी सभेला आम्ही जाणार आहोत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.